श्री स्वामी समर्थ. एक गरीब भिकारी होता. तो दारोदारी जाऊन भीक मागायचा. कोणी काही दिले तर तो घ्यायचा, नाही तर त्यांना फक्त आशीर्वाद देऊन तिथून निघून यायचा. तो एका सावकाराच्या दारात जाऊन तो रोज भीक मागायचा, पण सावकार मात्र बाहेर आल्यावर शिवीगाळ करायचा. सावकार भिकाऱ्याला म्हणायचा, जा मर तू, काम का करत नाहीस? आयुष्यभर फक्त भीकच मागत राहतोस का? कधी कधी तो रागाच्या भरात त्याला ढकलून द्यायचा, पण भिकारी मात्र त्याला आशीर्वादच द्यायचा. भिकारी त्याला बोलायचा, देव तुमच्या पापांना क्षमा करो. एके दिवशी मात्र सावकाराला खूप राग आला. बहुधा त्याला धंद्यामध्ये तोटा झाला असावा. तो भिकारी त्याच वेळी भीक मागायला आला. सावकाराने रागात थेट त्याच्यावर दगड मारला. भिकाऱ्याच्या डोक्यातून रक्त वाहू लागले. तरीही तो भिकारी त्याला म्हणाला, देव तुझे पाप क्षमा करो. असे म्हणत तो तिथून निघून गेला. सावकाराचा राग शांत झाल्यावर त्यांनी विचार केला की मी त्याला दगड मारला, पण त्याने तरीही माझ्यासाठीच प्रार्थना केली. यामागचे रहस्य काय आहे असा सावकार विचार करू लागला. हे आपल्याला कळायला हवं. आणि तो त्या भिकाऱ्याच्या मागे लागला. भिकारी कुठेही गेला तरीही सावकार त्याच्या मागे मागे जायचा. त्या भिकाऱ्याला कोणी भिक्षा दिली, कोणी नाही दिली, कोणी मारले किंवा अपमानित केले, शिवीगाळ केली, तरीही भिकारी एवढंच म्हणायचा की देव तुमचे पापे क्षमा करो. आता तो स्वतःच्या घरी जायला निघाला. सावकारसुद्धा त्याच्या मागे मागेच होता. तो भिकारी आपल्या घरी परत आला. एका तुटलेल्या खाटेवर एक म्हातारी झोपली होती. ती त्या भिकाऱ्यांची बायको होती. तिच्या नवऱ्याला पाहताच तो उठली आणि पाहू लागली. भिकेच्या भांड्यात फक्त अर्धी शेळी भाकरी होती. ती पाहताच म्हातारी म्हणाली, एवढेच आज मिळाले का आणि तुमचे डोके कसे फुटले? तेव्हा भिकारी तिला म्हणाला, हो, आज मला एवढेच मिळालं आहे. आज कोणी काही दिलं नाही, सगळ्यांनी शिव्याच दिल्यात, एकाने दगडफेक केली, त्यामुळे माझं डोकं फुटलं. तो भिकारी पुन्हा म्हणाला, हे सगळं माझ्याच पापाचं फळ आहे. भिकारी आपल्या पत्नीला म्हणाला, आठवत नाही का आपण किती श्रीमंत होतो? काही वर्षापूर्वी आपल्याकडे काय नव्हतं, आपल्याकडे सर्व काही होतं, पण आपण कधीच दान केलं नाही. तो आंधळा भिकारी आठवला का? म्हातारी बाईच्या डोळ्यात अश्रू आले आणि ती म्हणाली, हो, आपण त्या आंधळ्या भिकाऱ्याची कशी चेष्टा करायचो, भाकरीच्या जागी कोरे कागद कसे टाकायचो, त्याचा अपमान करायचो, त्याला मारायचो सुद्धा आणि कधी कधी ढकलून द्यायचो. म्हातारी म्हणाली, हो, मला सर्व काही आठवतंय. तेव्हा म्हातारा म्हणाला, हे मलाही सर्व काही आठवतंय. सगळं किती छान होतं आपलं. त्या आंधळ्या म्हाताऱ्याने तेव्हा रस्ता दाखवायला सांगितला तेव्हा कधीच मी त्याला रस्ता दाखवला नाही आणि जेव्हा कधी तो भाकर मागायचा तेव्हा फक्त त्याला शिव्याच दिल्या. एकदा त्याला वाटी वाटी फेकून मारली. तेव्हा तो आंधळा भिकारी नेहमी म्हणायचा, देव तुझ्या पापाचा हिशोब घेईल, मी नाही. आज त्या भिकाऱ्याचा शाप आपण भोगत आहोत.
आज त्याच्या शापामुळे आपली ही अवस्था झाली आहे. म्हणून मी कोणाला शाप देत नाही. आपल्या या परिस्थितीसाठी आपण स्वतःच जबाबदार आहोत. माझ्यावर कोणताही त्रास झाला तरीही माझ्या ओठावर नेहमी आशीर्वादच असतो, कारण असे दिवस मला दुसऱ्या कोणालाही द्यायचे नाहीत. म्हणून मी माझ्यावर अन्याय करणाऱ्यांसाठी देखील देवाकडे चांगलीच प्रार्थना करतो, कारण त्यांना माहीत नाही की ते कोणते पाप करत आहेत. आपण भोगले तसे दुःख दुसऱ्यालाही भोगावे लागू नये म्हणून माझी अवस्था पाहून माझ्या मनातून फक्त आशीर्वाद निघतात. सावकार चुपचापपणे हे सर्व काही ऐकत होता. आता त्याला सर्व काही समजले होते. म्हातारी बाई आणि त्या भिकाऱ्याने अर्धी भाकर एकत्र खाल्ली आणि परमेश्वराचा महिमा म्हणत झोपी गेले. दुसऱ्या दिवशी तो भिकारी पुन्हा सावकाराच्या घरी भीक मागायला गेला. तेव्हा सावकाराने आधीच दोन भाकरी आणि भाजी अगोदरच काढून ठेवली होती. त्याने ती भाजी भाकरी भिकाऱ्याला दिली आणि हसतमुख आवाजात म्हणाला, माफ करा बाबा, माझी चूक झाली आहे. आजपासून तुम्ही रोज माझ्याकडूनच भाकरी आणि भाजी घेऊन जात जा. तुम्हाला आणखीन काही गरज पडली तर तुम्ही मला नक्की सांगा. उपाशी मात्र कधी झोपू नका. तेव्हा तो भिकारी म्हणाला, देव तुमचे भले करो, आणि तिथून निघून गेला. माणसं फक्त आशीर्वाद देतात आणि शाप देतात, पण देव हे सगळं माणसांच्या कर्मानुसार करतो. म्हणून फक्त चांगले कर्म करा, कारण कर्माचाही शाप हा कधीच कुणाला चुकत नाही. तो नेहमी तुमचा पाठलाग करत असतो. तो तुमचा हिशोब घेतल्याशिवाय तुम्हाला कधीच माफ करत नाही. कुणालाही कमी लेखू नका, कुणाचीही थट्टा करू नका, कोणाचाही अपमान होईल असं वागू नका, कोणाच्याही गरिबीवर कधीही हसू नका, कोणालाही टोचून बोलू नका, कधी कोणाचा पान उतारा करू नका, कारण नियतीचा पलटवार कधी होईल हे कोणाला सांगता येत नाही. कथा कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया नवीन कथेसोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी तुमच्या सर्व इच्छा स्वप्न पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना.